रामकृष्ण हरे. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या पसायदानाचे सातव्या ओवीचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. सातवी ओवीमध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं, भगवंत जे मागणी केलेली ज्ञानेश्वर माऊलीने की इतकं सुंदर मागणं आजपर्यंत कोणी मागितलेलं नाही. किंबहुना सर्व सुखी. आता किंबहुना म्हणजे फार काय नाही का, पूर्ण होऊनी तिन्ही लोके भजिजो आदिपुरुषी अखंडित. आदिपुरुष म्हणजे भगवान विष्णू, जो ज्या जगाचा निर्माता आहे असं. आणि तिन्ही लोके म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ असे हे तिन्ही लोक. Dnyaneshwar mauli सांगतात आहे, फार काय मागावे, स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही जगातले लोक पूर्ण सुखी होऊन <clears throat> भगवान विष्णूची सदैव भक्ती करोत. आपण मागणं काय मागतो, Dnyaneshwar mauli मागणं काय मागतो, पहा किती सुंदर वर्णन. आता किंबहुना सर्व सुखी म्हणजे मागणे बरेच मागून झाले. आता Dnyaneshwar mauli म्हणतात आता जास्त काय मागायचं नाही का, एकच मागायचं, या तिन्ही जगातले सगळे लोक सुखी होऊ देत. किती सोपं मागणं नाही का. मागणं मागताना सुद्धा माणसाला बुद्धी असावी लागते नाही का, नाही तर आपण चुकीचं मागणं मागून घेत होतो. जेव्हा प्रसन्न होतो ना आपण, देवा मला सुखी ठेवू, मला पैसे दे, की ज्याच्यामुळं आपल्याला खरं सुख लाभत नाही. एका दारामध्ये देवाच्या मंदिराच्या दारामध्ये दोन भिकारी नेहमी बसायचे. एका भिकाऱ्याला देव प्रसन्न झाला, म्हणलं तुला काय हवं? तर तो म्हणला देवा मला दिसत नाही, मला दोन्ही डोळे दे. म्हणलं ठीक, तथास्तु. दुसरा भिकारी पण आंधळा होता, त्याला विचारलं तुला काय हवं? मग त्याने विचार केला, म्हणलं भगवंत तू दयाळू, मला काही जास्त नको, माझा नातू राजा झालेला मला पाहायचं, एकच मागणं आहे ना. आता पहा त्याच्यामागं काय आहे की नातू राजा झाला पाहिजे म्हणजे याला पोरगं दिलं पाहिजे, याचं लग्न झालं पाहिजे, याला राजा केलं पाहिजे. म्हणजे याला राजा करा, याला बायको द्या, याला पोरगं होऊ द्या, त्या पोराला पोरगं होऊ द्या आणि तो पण राजा झाला पाहिजे. ते सगळं आयुष्य याचं सुखामध्ये गेलं पाहिजे. मागणं एक आहे, पण त्याचा गर्भित अर्थ केवढा मोठा.
आणि जो दुसरा भिकारी ते सांगितलं डोळे दे, म्हणजे मी डोळे देऊन काय करणार, तो लोक भिक्षा पण देणार नाहीत. प्रश्न असा आहे, आपल्याला काय हवं हे मागणं फार महत्त्वाचं आहे. Dnyaneshwar mauli सांगतात ते सुखाने परिपूर्ण असलेली व्यक्ती कधी सापडत नाही. म्हणून तर रामदास स्वामींनी विचार, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाय. कोणीच सुखी नाही जगामध्ये. पण Dnyaneshwar mauli मात्र मागणे पाहतात ते की या तिन्ही जगातले, नुसते पृथ्वीवरचेच नाही किंवा माझे नातेवाईकच नाही, तर या तिन्ही जगातले जे काही लोक प्राणी मात्र आहेत ते सगळे सुखी होऊ दे. केवढं मोठं हृदय Dnyaneshwar माऊलींचं. तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. सुख जगामध्ये फार थोडं आहे, पण मग सुख थोडं आहे तरी माणसं धावपळ करतात, जगतात, कारण त्यांना सुख काय आहे हे शोधून सापडत नाही. आपल्याला ज्याच्यामध्ये सुख वाटतं ते सुख खरं नसतं. Dnyaneshwar mauli काय सांगतात ते, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. खरं सुखाचं आगर काय? बाप रखुमा देवीवर, म्हणजे विठ्ठल. म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण, परमेश्वर भेटणं हे सगळ्यात खरं सुख आहे. तुम्ही सुद्धा अनुभव घेऊन पहा. तुम्ही जेव्हा नामस्मरण चालू कराल, काही काळाने जेव्हा हृदयामध्ये क्षणभर भगवंताचं दर्शन होतं, मूर्ती प्रकट होते, तो जो आनंद आहे तो आयुष्यभर टिकतो. आपाप हृदय शांत होऊन जातं, कशाचं टेन्शन वाटत नाही. हा अनुभव तुम्ही मिळवू शकता. साखर गोड आहे का नाही खाल्ल्याशिवाय समजत नाही, तसं भगवंताच्या दर्शनाचा आनंद काय हे तुम्हाला तुम्ही जेव्हा तो घ्याल तेव्हाच आहे. ज्ञानेश्वरीमध्ये महाराज सांगता का आगवयाशी इंद्रिय वृत्ती हृदयाच्या एकांती थापटून सुषुप्ती आणि जेगा किंबहुना सोये जीव आत्म्याची लाहे तेथे जे तया नाम सुख. परमेश्वराच्या नामस्मरणाने हृदयामध्ये जे सुख निर्माण होईल तेच खरं सुख, इतर सुख काही खरे नाहीत. आणि Dnyaneshwar mauli सांगतात की हे सुख प्रत्येकाला लाभू दे, आणि नुसतं सुख लाभू दे असं नाही, पूर्ण होऊन तिन्ही लोकी हे सुख पूर्णपणे दे. आणि कोणाला दे? तिन्ही लोकांमध्ये, लोकांना. आता तिन्ही लोक म्हणजे आपल्या पुराणामध्ये स्वर्ग, मृत्यू, पाताळ. की आपल्या पृथ्वीच्या खाली पण पाताळ लोक आहे, तिथं पण काही प्राणी राहतात, स्वर्गामध्ये देव देवकी राहतात. या सगळ्यांना सुख लाभू दे अशी त्यांची मागणी आहे. तिन्ही लोक म्हटलेलं आहे.
आता सुख जे आहे हा खरा आनंद जसा पृथ्वीवरच्या काही लोकांना मिळत नाही, तसं तो स्वर्गातल्या देवांनाही मिळत नाही. ते सुद्धा आनंदासाठी धडपडत असतात. म्हणून तर माऊली सांगतात तुकाराम महाराज, सर्व सुखाच्या आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा आणि शीन पावला, माया वेष्टीला जीव माझा. आपण मनुष्य प्राण्याचं उदाहरण घेऊ. तुकाराम महाराज सांगतात की सुखाच्या आशेने माणूस जन्मभर धावत राहतो. नोकरी लागत नाही म्हणून तळमळ, नोकरी लागली की मग लग्न चांगली बायको मिळावी म्हणून तळमळ, लग्न झालं की मग मुलगा होऊ दे म्हणून तळमळ, दोन मुली झाल्या तरी परत मुलासाठी प्रयत्न करायचाच, मुलगा जन्माला आला आनंद झाला, मुलगा मोठा झाला शिव्या द्यायला लागला म्हणून दुःख झालं, मग वाटतं नाही मुलांनी सुख नाही दिलं, नातू देईल, मग नातवासाठी प्रयत्न. एका माणसाने सांगितलं, भारतातले लोक श्रीमंत आहेत, पैसेवाले आहेत, पण ते श्रीमंतासारखं जगत नाहीत. कारण पैसे साठवायचे, <clears throat> स्वतःसाठी उपभोग घ्यायचा नाही, दानधर्म काही करायचा नाही, मुलासाठी साठवायचं, मुलाच्या फ्लॅट घेऊन द्यायचा, मग नातू झाला नातवासाठी पैसे साठवायचे, नातीच्या लग्नाला पैसे. अरे तुम्ही जगा, स्वतः आनंद घ्या, तीर्थयात्रा करा, मौज मजा करा, दानधर्म करा, <clears throat> पण ते नाही, पैसे साठवत आहे. कोणाला दारात आले की हाकलून जायचं आणि पैसे नातीच्या नावाने साठव, मग एक दिवशी मरून जायचं. 10 दिवस तुमचे गेले की नंतर कोणी तुमची आठवणसुद्धा काढत नाही. नातवाला आजोबाचं पूर्ण नावसुद्धा सांगता येत नाही. मी उदाहरणं पाहिलं, आजोबाचं पूर्ण नाव सांगता येत नाही, आजीचं नाव सांगता येत नाही. काय केलं तुम्ही एवढे पैसे साठवून? काहीच नाही केलं, नावच कमवलं. ते जर दानधर्म केला असता तर तुमचं नाव कायमस्वरूपी कोरलं गेलं असतं. सत्ता, संपत्ती, मुलं बाळं, घर दार ही सुखाची साधनं आहेत, आपलं ध्येय नाही. क्षणभर सुख लाभतं त्याने, पण आपल्याला जे खरं सुख लाभायचं आहे ते भगवंताचा मूर्ती प्रकट होण्यामध्ये, त्याचेच हे सुख आपल्याला लाभलं तर आपलं जीवन आनंदी होणार आहे. आणि तिसरं आता महत्त्वाचं आपण पाहतो, भजिजो आदिपुरुषी अखंडित. विष्णूचं सतत ते पूजा करू दे, ध्यान धारणा करू दे, त्याची पूजा त्याला आठवू देत, अखंडित सतत. कामापुरतं देव आठवलं असं नाही, तर ते तिन्ही जगातले लोक काय करू दे की सदैव भगवंताचं स्मरण करू देत. भगवंताची सदैव आठवण असणं हा माणसाचा खरेपणाचा योग आहे. मग तो मनुष्य म्हणून जन्माला आला ते उपयोग आहे. त्याला दुःख आल्यावर जर दुःख सुख देव आठवत असेल तर त्याचा काही उपयोग नाही. म्हणून संत कबीर एकदा याच्यामध्ये म्हणतात, दुःख में लेवे सब राम का नाम. दुःख झाले की सगळेजण रामाचं नाव घेतात. दुःख में ना ले सुख में ना लेवे कोई. सुखी असताना कोणाची आठवण काढत नाही. अगर सुख में लेवे राम का नाम तर दुःख काय को आहे. तर सुखी असताना देवाचं नाव घेतलं तर दुःख तुमच्या वाट्याला येणारच नाही, नाही का? म्हणून आपल्याला भगवंताचं नामस्मरण हे सतत झालं पाहिजे. मग परमेश्वर म्हणजे कोण याचा आता मागं आपण चर्चा केलेली आहे की ज्याच्याजवळ षडगुण आहेत तसं दुसरं कोणाजवळ नाही. ऐश्वर सगळ्यांकडं आहे, नाही, बऱ्याच जणांकडे ऐश्वर आहे, शक्ती आहे, पण तुम्हाला जीवदान देण्याची शक्ती कोणामध्ये आहे का? नाही. काही जण श्रीमंत असतात पण ताकदवान नसतात, काही ताकदवान आहे पण सुखी नसतात, नाही का? भगवंताला भगवंत मानायचं कारण काय, त्याच्याजवळ हे सहा गुण आहेत. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये सांगतात, भगवंत म्हणजे काय? विश्वी विश्वंभर बोले वेदांतीचे सार, जगी जगदीश शास्त्रे बोलती सावकाश, व्यापिले हे नारायणे ऐसे बोलती पुराणे, जनी जनार्दन संत बोलती वचन, सूर्याची ये परी तुका लोकी क्रीडा कर. ज्यांनी सगळं जग व्यापून टाकलेलं आहे तो परमेश्वर. मध्ये अमेरिकेत एक संशोधन आलं, तर त्यांनी जेव्हा आकाशगंगेचे फोटो काढले त्यांच्या दुर्बिणीने, तेव्हा त्या आकाशगंगेमध्ये भगवान विष्णू झोपल्यासारखं चित्र त्यांना दिसलं. म्हणजे आपले जे ऋषीमुनी सांगतात ते की भगवान विष्णू झोपलेले आहे. क्षीरसागर म्हणजे काय? हे आकाशगंगा. या सगळे आपण एक पृथ्वी आपल्या सूर्यमालेतला एक छोटा ग्रह आहे. आपल्या 10 पटीने मोठा गुरु आहे, गुरुपेक्षा मोठा लाखो पटीने पृथ्वीचा सूर्य आहे. असे अब्जावधी सूर्य या विश्वामध्ये आहेत. <clears throat> म्हणजे आपण किती आहोत? काहीच, समुद्रातल्या थेंबसुद्धा नाही, इतकं आपले पृथ्वीचं माप कमी आहे. तर हे सर्व विश्व जो सांभाळतो तो परमेश्वर.
मग अशा परमेश्वराची आपल्याला नित्यस्मरण झालं पाहिजे असं Dnyaneshwar mauli मागणं मागतात ते. भगवान स्वतःबद्दल सुद्धा सांगतात ते अर्जुनाला, तरी मीच एक सर्वा या जगा जन्म पांडवा आणि मजपासून आगवा निर्वाहो यांचा. कल्लोळा माळी अनेगा जन्म जळीची पैगा आणि तया जळची आश्रय तरंगा जीवनही जळ. तैसे अवघाचे ठावो तया जळची जेवी पाही तैसे मी वाचून नाही जेवी पाही. त्या सर्व प्राणीमात्रांना जीवदान देणारा मी आहे, जळामध्ये मी आहे, पृथ्वीवर मी आहे, हवेमध्ये मी आहे. मी आहे म्हणून तर हे सगळे प्राणीमात्र आहेत. तुम्ही लक्षात घ्या, आपण जिवंत म्हणजे काय, आपल्यात प्राण आहे म्हणून. प्राण गेला की काय झालं, कोण म्हणतं का लाडे नाही, बॉडी बाहेर घ्या म्हणतं त्याला. 24 ताससुद्धा कोण ठेवत नाही तुम्हाला. तुमचं महत्त्व कुठपर्यंत आहे, जोपर्यंत तुमच्या शरीरात प्राण आहे. हा प्राण देणारा कोण आहे, तो परमेश्वर. त्याची आपल्याला भक्ती करायची आहे. आता लोक म्हणतात मी देवच मानत नाही, देव कशावरून आहे मला दाखवा. राजा हवा दिसते का रे तुला? नाही. मुलावरचं आईचं प्रेम दिसतं का? नाही. थंडी दिसते का? नाही. उष्णता दिसते का? नाही. म्हणजे दिसत नाही ते तू अनुभव घेतलं म्हणून तर म्हणतो ना आहे. तुला भगवंताचा अनुभव नाही म्हणून तुला भगवंत दिसत मानत नाही. भगवंताचा अनुभव ज्याला येतो तो परमेश्वर मानायला सुरुवात करतो. हा अनुभव आला पाहिजे, त्याच्यामध्ये अपार आनंद आहे, म्हणून आपल्याला परमेश्वराचं नामस्मरण करायचं. Dnyaneshwar mauli मागणं मागतात ते या तिन्ही जगातले लोक तर सुखी होऊ देत, पण त्यांचं काय करू दे, भजिजो आदिपुरुखी अखंडित, सदैव त्या आदिपुरुषाचं विष्णूचं भजन करू दे, त्याचं नामस्मरण करू दे. <clears throat> म्हणजे आता त्या तिन्ही जगामध्ये आपण आलो, ज्ञानेश्वराने मागणं मागितलं, आपण सुद्धा ते पाळलं पाहिजे की आपण सुद्धा परमेश्वराचं नाही दिवसभर तुम्हाला जमत आहे तर 3 वेळा सकाळी उठल्याबरोबर, झोपताना, दुपारी जेवताना 3 वेळा नामस्मरण करा की भगवंता तुझ्या कृपेने आयुष्य चाललेलं आहे, तुझी कृपा सदैव ठेव. एवढं जरी केलं तरी भगवंताला पावतं माझी आठवण काढलेली आहे. अमेरिकेतल्या मुलाने एकदा जरी फोन केला आईला तर आईला एकदम भरून येतं, बा माझ्या पोराने माझी आठवण काढली. त्यांनी महिनाभर फोन नाही केला तर आईला सवय होऊन जाते की बा पोरगं फोनच नाही करत, त्याच्यामुळे ती पण विसरून जाते. ते जर त्यांनी रोज फोन केला तर आई वाट पाहते, अरे 8 वाजले आता त्याचा बाळाचा फोन येईल बरं का मला. तसंच परमेश्वराचं आपण रोज आठवण काढली की तो पाहतो, अरे आज माझी आठवण अजून काढली नाही आणि काय प्रॉब्लेम बरं बघून येऊ.
तुमचं दुःख आपोआप दूर व्हायला सुरुवात होते. तर आज आपण इथं थांबू. तुम्हाला सगळ्यांना विनंती, या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी.